तब्बल 1000 रुपये किलो किंमत असलेली काळी हळद एका शेतकऱ्याने पिकवली आहे. अनेक गुणधर्म आणि आयुर्वेदिक महत्त्व असलेली काळी हळद एका शेतकऱ्याने पिकवली आहे. या हळदीला तब्बल 1000 रुपये किलोचा भाव मिळतोय. काळी हळद आयुर्वेदिक औषधामध्ये वापरली जाते. शिवाय सौंदर्य प्रसाधनामध्ये या हळदीचा वापर होतो. अँटीऑक्सिडंट असलेल्या या हळदीमध्ये अनेक वैशिष्ट्ये आहेत. अर्धापूरमधील शिवार घेडेकर या युवा शेतकऱ्याने 5 वर्षापूर्वी प्रयोग म्हणून अर्धा किलो हळदीचे बेणे ऑनलाईन मागवले. प्रयोग यशस्वी झाला आणि त्यातून हळदीचे उत्पन्न निघाले. त्याच हळदीच्या बेण्यातून यंदा 3 क्विंटल हळद निघाली आहे. आयुर्वेदिक डॉक्टर, मोगडपल्ली मेडिकल चालक 1000 रुपये किलोप्रमाणे घोडेकर यांच्याकडून हळद विकत घेत आहेत. पुढे या काळ्या हळदीचे उत्पन्न वाढून कंपनीशी करार करून हळद विकण्याचा मानस घोडेकर यांचा आहे.
काळ्या हळदीवर सांगायचं म्हणजे सर, ही हळद दुर्मिळ असल्यामुळे आम्हाला मिळत नव्हती, तर ऑनलाईन खरेदी केलेली आहे आम्ही. जवळपास अर्धा किलो 1600 ते 1700 रुपयाला पडली होती. तर ते अर्धा किलो घेतल्याच्या नंतर आम्ही शेतीमध्ये लावली. लावल्याच्या नंतर त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी आम्हाला अर्धा किलोपासून 2 ते 2.5 किलो, 3 किलोपर्यंत ही हळद झाली होती. असं करत करत आम्ही लगातार 5 ते 6 वर्षापर्यंत हळद लावली होती. गेल्या वर्षी आम्ही जवळपास 60 ते 70 किलो या हळदीचे बियाणं लावलं होतं. त्या 70 किलोपासून ह्या वर्षी आम्हाला 2.5 ते 3 क्विंटल ही हळद झालेली आहे. आणि या हळदीचं महत्त्व फार असल्यामुळं आणि दुसरी गोष्ट म्हणजे हळद दुर्मिळ असल्यामुळं फार दुरून दुरून आम्हाला संपर्क करून काही लोक येतात, काही शेतकरी वर्ग येतो, काही आयुर्वेदिक दुकानदार येतात आणि डॉक्टर लोकसुद्धा ह्या हळदीची मागणी करतात. आणि ही हळद आज आम्ही जवळपास 1000 रुपये प्रति किलोप्रमाणे विकत आहोत. हळदीचे पीक सर आम्ही जवळपास 2014 पासून घेतो, पण 4-5 वर्षापासून ही हळद एक प्रयोग म्हणून थोडी थोडी वाढवत आम्ही गेलोत, तर ते हळदीचं उत्पादन ह्यावेळेस बरंच झालेलं आहे आम्हाला.
आज काय किलो होतं?
आज ही हळद सर ओली जर आपण बेण्यासाठी घेतली तर 1000 रुपये किलो आहे. आणि ही जर हळद आपण शिजवून वाळवली, त्याच्यावर प्रक्रिया केली आणि त्याचं जर आपण पावडर बनवलं तर 5 ते 6 हजार किलो असं जाते. त्याची मागणी सर आयुर्वेदामध्ये फार आहे, वास्तुशास्त्रामध्ये पण आहे आणि बरेचसे असे लोक आहेत ते ज्याला भरपूर माहिती आहे या हळदीविषयी, ते लोक घेऊन जातात.